महाराष्ट्र रोजगार हमी योजनेअंतर्गत देशामध्ये आणि राज्यामध्ये चालू असलेल्या कामांच्या बाबतीमध्ये जे ग्रामरोजगार सेवक काम करतात गाव पातळीवरती, त्यांचं नाशिक जिल्ह्यातील ग्रामरोजगार सेवक मनरेगा संघटना यांनी दिनांक 12 डिसेंबर 2022 रोजी जिल्हास्तरीय अधिवेशन सिन्नर येथे आयोजित केलेलं आहे. सदर अधिवेशनामध्ये अनेक मान्यवर उपस्थित राहणार असून मनरेगा योजनेबाबत मार्गदर्शन करणार आहे आणि अडचणी बाबतीत चर्चा पण करणार आहेत. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सर्व मजुरांनी, लोकप्रतिनिधींनी, सरपंच, ग्रामसेवक आणि सर्व प्रतिनिधींनी उपस्थित राहावं असं मी तालुक्याच्या वतीनं आवाहन करतो.
महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेअंतर्गत रोजगार सेवकांचे अधिवेशन येत्या 12 डिसेंबर 2022 रोजी नाट्य मंदिर सभागृह येथे आयोजित केलेले आहे. तरी सर्व ग्रामरोजगार सेवक, मजूर, लाभार्थी, शेतकरी यांनी मोठ्या संख्येने येण्याचे मी आवाहन करीत आहे.
मी संजय भास्कर जाधव, ग्रामपंचायत मनेगाव, रोजगार सेवक. मी तालुका कार्याध्यक्ष, सिन्नर तालुका. मी महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामरोजगार सेवक आणि मजूर यांना जाहीर आवाहन करतो की राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची माहिती व कार्य करण्यासाठी व कामे करण्यासाठी आपण सिन्नर येथील अण्णाभाऊ साठे नाट्यगृह येथे दिनांक 12/12/2022 रोजी सकाळी 9:30 वाजता हजर राहावे. अहो महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गतची माहिती व कामे कशी करावायची याची माहिती घेण्यासाठी हजर राहावे. तरी पण सर्व ग्रामस्थांना व तालुक्याला व जिल्ह्याला आवाहन करतो की आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.